सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलोय आणि सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर इथं मला बोर्ड दिसला एक. त्या ठिकाणी मी येऊन स्वतः ह्यांना विचारलं, हे एकदम वडीलधारी माणसं आहेत, की काय विषय आहे, हा टेबल काय काम करतो, याबद्दल आपण चर्चा करू. काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव शांताराम तुकाराम साळुंके, वय वर्ष 79.
79.
79.
79 वर्षामध्ये तुम्ही या टेबलला काय काम करता?
मी 15 वर्ष इथं ज्येष्ठ नागरिकांचे केस पेपर तयार करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, योग्य त्या ठिकाणी पाठवून देणे काम करतो.
15 वर्ष? तुम्हाला पगार कोण देतं?
15 वर्ष. पगार नाही, आम्ही विनामूल्य करतो. सेवा आहे असं.
किती तास बसता? किती तास बसता?
रोज 3 तास.
रोज 3 तास. काका, आपलं काय नाव?
रघुनाथ उमाजी उरणकर.
आपण किती वेळ देता?
आणि 3 तास देतोय.
आपण 3 तास देता या टेबलला. किती वर्षापूर्वीपासून?
मी 2 वर्ष झाले.
2 वर्ष. आपलं नाव सांगा.
माझं मधुकर ज्ञानोबा बांडकर.
अच्छा, आपण पण वेळ देता का?
मी पण वेळ.
किती वेळ देता?
मी 3 तास असतो.
बघा, ह्या काका लोकांचं इतकं आभार मानावं वाटतात ना, काय सेवा 15 वर्ष, विचार करा, नॉनस्टॉप 15 वर्ष या ठिकाणी विनामूल्य सेवा देणं ही काय मानसिकता आहे. मी तमाम जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की या काका लोकांसाठी एक कमेंट तुम्ही करा त्यांना धन्यवाद देण्याची, आणि असंच तुमच्या हातनं सेवा होत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.